दिनांक 28/4/2024 रोजी पारडी पोलीस स्टेशन अंतर्गत मानेकरवाडी म्हणून प्लॉट एरिया आहे, त्या भागामध्ये खुनाचा प्रकार घडलेला आहे. त्या खुनामध्ये जे आरोपी चार आहेत आणि जो मयत आहे रोहन डांगे म्हणून यांचा आणि रोहन डांगेच्या भावाचा रोहित डांगे यांचा नंदनवन PSच्या हद्दीमध्ये काही वाद झाला होता आणि त्या वादाच्या दरम्यान ते पोलीस स्टेशनला त्यांची ती यांची दाखल आहे. त्याच्यामध्ये रोहन डांगे आणि जो हा कुंभलकर आहे मुख्य आरोपी यांच्यामध्ये काहीतरी नाल्यामध्ये लघवी करण्याच्या याच्यावरनं त्यांचा एकमेकांशी वाद झाला होता. त्याच्यामुळे त्यांनी जो या गुन्ह्यातील जो मर्डरच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे नंदकिशोर कुंभलकर हा त्याला मारण्यासाठी शोधतच होता. अनायसे त्याला कालच्या रोजी घटनेमध्ये तो या मानेकरवाडी प्लॉट एरियामध्ये त्याला भेटला आणि तो त्यावेळेला त्यांनी त्याच्यावरती चाकूने आणि त्याच्याबरोबर इतर जे साथीदार होते गौरव कालेश्वरवार, राजा कुंदलवार आणि शुभम बेलेकर या चौघांनी मिळून त्याचा मर्डर केलेला आहे.